तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर नगरपालिका आरोग्य निरीक्षक युवराज चव्हाण यांनी तिसरे अपत्य असल्याची माहिती लपवून ठेवली. त्याबाबत रघुनाथ मोरे यांनी तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी दखल घेतली नाही म्हणून अमळनेर कोर्टात फिर्याद दखल करण्यात आली आहे. या प्रकरणी कोर्टाने भारतीय दंडविधान कलम एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे सत्याहत्तर, एकशे एक्क्याऐंशी, एकशे त्र्याण्णव, एकशे नव्याण्णव आणि दोनशे अन्वये खटला दाखल करून घेतला आहे. त्यामध्ये युवराज चव्हाणला समन्स बजावण्यात आले आहे. यात रघुनाथ मोरे यांच्या वतीने ॲडव्होकेट रणजित बिऱ्हाडे यांनी काम पाहिलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.